त्यानंतर सकाळचं सगळं काम झालं. त्यानंतर हे लोक गेले होते जोगवा मागायला. त्याच्यानंतर मामीने दरवाजा अडवला आणि त्याच्यानंतर पायघड्या घातल्या आणि देवाला घरात घेतलं.
दिवा पण विजलाय, दिवा नाही लावला. इथं आहे ना माचीस, माचीस.
चालूच आहे का? दे दाखवा, दे दाखवा.
हा हा, अगं इथं आहे ना दिवा.
चला पुढे जावा, जावा तिकडे पाणी जावा. देणार आहे.
त्यानंतर ना परडी घेऊन सगळेजण बसले होते, ते गाणे वगैरे चालले होते. आणि त्याच्यानंतर ना जो जोगवा आलेला होता तो सगळा एकत्र असा काढला. त्याच्यानंतर त्या जोगव्यावरती मामाने पैसे ठेवले आणि त्याच्यानंतर न चालली होती गाणी वगैरे. तर हा कार्यक्रम इथे संपणार होता, म्हणजे त्यांच्या पर परडी हातावरती दिली होती नवीन त्यांच्या वडिलांची, म्हणून हा प्रोग्राम होता. आणि जागे गोंधळ हे सग आणि हा सोळावा परडीचा हा एकत्रच केला. तर त्यानंतर झाली गाणी बिणी आणि त्याच्यानंतर आम्ही जाणार होतो आमच्या राशीनच्या देवीला पाया पडायला. तर
अंधारच येते. हा काय ना.
वर बघा, नाव तर दाखवा.
बघा जगदंबा मंदिर, तर खूप छान अशी लाइटिंग केली होती, खूप छान वाटत होतं संध्याकाळचं. तर चला हा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की कंटिन्यू करा, आवडलं तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर चला.
हा कसली भारी दिसते.
हाय.
तर हे देवीचं वाहन आहे. तर या देवीची जत्रा दसऱ्यामध्ये असते. तर खूप जल्लोष अस जल्लोष असतो या देवीचा. आणि तुम्हाला मी सांगणार आहे, तर या दोन डिकमळी दाखवणार आहे. तर जेव्हा या देवीची जत्रा असते तेव्हा हे या डिकमळी दोन्ही पण अशा एकत्र येतात. तर खूप छान असं वैशिष्ट्य आहे या देवीचं. आणि तुम्हाला मी दाखवणार आहे मंदिरातला परिसर वगैरे कसा आहे. आणि ब मंदिर खूप मोठं आहे आणि प्राचीन काळातलं आहे. तर नक्की हा व्हिडिओ बघा, तुम्हाला खूप आवडेल. तर या राशींच्या देवीला आठ गावं आणि नववं राशन असतं. तर नऊ गावं मिळून या देवीची जत्रा साजरी केली जाते. तर खूप जल्लोष असतो आणि या देवीला कौल लावला जातो सगळ्यात आधी फुलांचा. जर मला जमलं तर मी नक्कीच तुम्हाला दाखवीन, जर मी दसऱ्याला कधी गेले तर. तर खूप छान अशी जत्रा होते या देवीची आणि खूप जणांनी बघितली पण असेल. तर चला तर मी आता जाते मंदिरामध्ये, तुम्हाला दाखवते देवीचं मुखदर्शन करवते. तर खूप छान अशी देवी आहे, तुम्हाला पण खूप प्रसन्न वाटेल. तर बघा किती छान असं मंदिर आहे. तर चला आतमध्ये जाऊया.
ना ए ऐक ना, अलाउड करतात ना?
तर ही देवी सेम तुळजापूरची महालक्ष्मी आहे, तर सेम तशीच दिसते. आणि त्या बहिणी बहिणीच आहेत, राशींची देवी आणि तुळजापूरची अंबाबाई. तर इथे पण खल्लोळ वगैरे आहे, मी तुम्हाला दाखवणार आहे. जसंच तुळजापूरमध्ये गेल्यानंतर ना खल्लोळ आहे आंघोळ करण्यासाठी, तसंच या देवीचं पण खं खल्लोळ आहे. पण काही कारणास्तव ते बंद केलेलं आहे, तरी पण मी ते तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आपण दर्शन करून घेऊया. तुम्ही पण दर्शन करा, तुमच्या मनातली इच्छा नक्कीच पूर्ण होईल. खरंच खूप जागृत देवस्थान आहे. तर चला.
इथे इथे इथे.
एक मिनिट, फोटो काढते.
शिल्प शिल्प नका, नुसतं देवीचा करा.
त्यानंतर ना आम्ही आलो मंदिराच्या परिसरात. तर इथे खूप छान छान असे मंदिर आहेत. विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे, भरपूर असं मंदिर आहे, शंकराचं मंदिर आहे. तर हे आहे खल्लोळ. इथे पहिला आंघोळ केली जात होती, पण काही कारणास्तव आता जाळ्या लावलेल्या आहेत. तर खूप खोल आहे इथे पाणी वगैरे. सगळे तुम्हाला हाय करतात आहेत. तर त्याच्यानंतर ना मी तुम्हाला दाखवणार आहे पुढे जे तुळजापूरमध्ये पण एक कौल लावतात, म्हणजे का आपल्या मनातली इच्छा पूर्ण वगैरे करायची असेल तर आपण त्या दगडावरती हात ठेवून देवी आपल्याला कौल देते. तसं इथे पण आहे राशीनच्या देवीला. तर चला मी तुम्हाला दाखवते. तर मी पण असंच काहीतरी मनातलं इच्छा बोलून दाखवली आहे आणि ती माझी इच्छा पूर्ण होणार असं सांगितलं आहे. तर चला तुम्ही पण बघा. तर हा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की कंटिन्यू करा. तर तुम्हाला मी सगळे दाखवणार आहे मन मंदिरातला परिसर वगैरे.
पहिलं असं नव्हतं, पण पहिलं
तर पैसे कमवायचे नाही. फिरला
याला बघायचं.
चिल्लर नाही ना पण सुट्टे.
हा ना, त्याचा प्रॉब्लेम आहे. मी चिल्लर घेऊ असतात माझ्याकडं, तर पोरं ठेवत नाही.
ह्याचा व्हिडिओ घ्यायला पाहिजे सपना.
व्हिडिओ घे.
आपल्या हाताने फिरल्या का आपोआप फिरते?
आपोआप फिरते ना.
तीनदा ते आलं का तर दलिंदर येणार रिटर्न माझ्या जिंदगीत.
काय?
दादा उदे उदे आई साहेब.
थांब थांब मायरा थांब.
असं धरत आहे असं.
असं
हां, दाबून धरायचं. हो द्या काम आई.
तिला घे ना.
ते का ताई, इथं बस बस खाली. त्यांच्या हातात ठेव दोन्ही. पुढं सर, दोन्ही हात ठेव.
काय?
म्हणजे हाताला येशील जास्त. हां हां, बोला. द्या आई, आई साहेब द्या. ओके, इथे हा हाताला येशील जास्त.
तर तुम्ही बघितलंच असेल, तर मी पण देवीला कौल वगैरे लावला. तर माझ्या मनाची इच्छा पूर्ण होणार असं सांगितलं. तर बघूया आपण. त्याच्यानंतर आम्ही असंच फिरत होतो, खूप छान वाटत होतं. खूप असा थंड वातावरण झालं होतं. संध्याकाळचा टाईम होता, आठ साडेआठ वाजले होते. तर आम्ही मुद्दामूनच लेट आलो होतो, कारण की भरपूर गर्दी असते संध्याकाळच्या टायमाला, एवढी गर्दी नसते आणि शूट पण करायला भेटेल आणि मला तुम्हाला दाखवायचं होतं हे मंदिर म्हणून. तर आता आमचं सगळं दर्शन वगैरे झालेलं आहे. तर आता आम्ही फायनली बाहेर निघणार आहेत मंदिराच्या. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर हे मंदिर तुम्हाला कसं वाटलं आणि देवी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. तर चला, हा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की कंटिन्यू करा. जेवढं जमेल तेवढं मी नक्की दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
तिथे शिवाजी महाराज बोलतात लढायला युद्धाला जायचे वर.
तर आम्ही त्या दिवशी संध्याकाळी घरी गेलो, जेवलो वगैरे आणि दुसऱ्या दिवशी निघायचं होतं, तर आम्ही निघालो. तर जास्त काही शूट घेता आला नाही म्हणून हा पण व्हिडिओ ह्याच्यामध्येच ॲड केला. तर चला, बाय बाय. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भरभरून प्रेम करा.